तुमचे किंवा तुमच्या मुला मुलींच्या लग्नाचे प्रयत्न सुरू आहेत पण योग जुळत नाही किंवा योग जुळवायचा प्रयत्न करताय तेही साध्य होत नाही, तर घाबरू नका, आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हॉट्सअपद्वारे, कॉलिंगद्वारे बरेच जणांचे सेवेकरीचे प्रश्न येतात की ताई माझ्या मुलाचे लग्न होत नाही, मुलीचे लग्न होत नाही, वयाचे तीस वर्ष ओलांडून गेले आणि ज्या त्या वयात लग्न झालेलं चांगलं असतं. खूप प्रयत्न करतात, स्थळ येते पण काही ना काहीतरी इश्यू होते. कारण इतकंपर्यंत काहींचं झाले की पाक ठरले लग्न आणि अचानकच कुणीकडून कॉल येतोय की लग्न आम्हाला हे पसंत नाही ते पसंत नाही, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असेल. परंतु माझ्यापर्यंत जे जे प्रश्न ताई किंवा बरेच दादा लोक सेवेकरी प्रश्न करत आहेत, कमेंटद्वारे विचारत आहेत, फोनद्वारे विचारत आहेत, व्हॉट्सअपद्वारे विचारत आहेत, त्यांना मी प्रत्येकांना सेपरेट सेपरेट कॉल करून सांगू शकत नाही किंवा व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा करू शकत नाही. सर्वांसाठी एकच मी व्हिडिओ बनवते, कारण एकच सेवा असते, तुम्ही करून अनुभव घेऊन बघा. खूप प्रज्वलित सेवा आहे, खूप जणांना रिझल्ट आलेला आहे. मी प्रत्येकाला सांगत असते की जेव्हा जेव्हा रिझल्ट येत असतो तुम्ही कमेंटद्वारे खाली सांगत जा, म्हणजे दुसऱ्या लोकांना याचं प्रोत्साहन मिळतं आणि तुमचं नाव घेऊन सांगू शकते की ह्या ताईंना, ह्या दादांना, अमुक गावाच्या व्यक्तीला हा उपाय केल्याने खूप रिझल्ट आलेला आहे. पहा, हे सुद्धा सांगायला चालू करेन की त्या ताईंचं नाव, गाव वगैरे सगळे जसं जसं व्हॉट्सअपला त्यांनी त्यांचे अनुभव सांगायला चालू करतील तसे. परंतु ह्या गोष्टीचा माझ्या गावात, माझ्या पाहुण्यात, माझ्या नातलगमध्ये सुद्धा रिझल्ट आलेला आहे. ह्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या सेवेचा कुणाला एकवीस दिवसात, कुणाला चार गुरुवार, कुणाला सात गुरुवार, तर कुणाला अकरा गुरुवारच्या आत रिझल्ट आलेला आहे. तर ह्या सेवा काय आहेत, कशा आहेत, कश कोणत्या पद्धतीने करायच्या याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर स्वामींची फॅमिली या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा. कमेंटद्वारे खाली काही प्रश्न असतील तेही विचारा आणि कुणाला काही उपायाचे जर रिझल्ट मिळत असतील त्यांनी कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकताय. तुमच्या नावाद्वारे तुम्हाला आली येणारी अनुभूती सांगायला मला खूप आवडेल. त्यामुळे तुम्ही तुमचे काही येणारे रिझल्ट असतील स्वामींच्या बाबतीत ते तुम्ही निश्चितच मला कळवू शकताय, अदरवाईज व्हॉट्सअपलाही कळवू शकताय. दुसरी गोष्ट, सेवा कशा करायच्या? स्वामींच्या सेवा आहेत, आपल्या कुठल्याही सेवा नाही आहेत आणि कुठल्या खर्चाच्या पण सेवा नाही. नारळ प्रत्येकाच्या घरी असतोच असतो, नवीन असला तरी निदान पंधरा ते वीस रुपयाला मिळून जातो. तर पहा, लाल छोटंसं वस्त्र घ्यायचं आणि नारळ घ्यायचा आणि कलावा, कलावा म्हणजे पिवळा आणि लाल कलरचा धागा, तो जो जाड असतो, गणपती दर्शनाला गेला तर हा धागा कलावा म्हणून मिळतो. हा आपल्या केंद्रात मिळून जातो दहा रुपयाला किंवा कुठेही गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाहेर मिळून जातो. ह्या तीन गोष्टी आणायच्या आणि गुरुवारी गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे बसायचं. केंद्रात जावा किंवा तुमच्या घरी मूर्ती, प्रत्येकाच्या घरी स्वामी सेवेकरांच्या घरी ही स्वामींची प्रतिमा असते, तर तो नारळाचं शेंडाचा भाग तुम्ही स्वामींच्याकडे करायचा, लाल वस्त्रावर ठेवायचा आणि त्याच्यावर तीन येडं घालायचं गुंडा. धागा कुठेही कापायचा नाही. बघा, घेतानाच तीन वेडं येतील, असं गाठ बांधायची नाही, असं आपल्या हातावर तीन तीन असं वेळा गुंडाळायचं आणि त्या नारळावर ठेवायचं. आणि नित्यसेवेतला विवाह मंत्र आहे विवाहासाठी, तो मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि ते वस्त्र पूर्ण बांधायचं नाही, पूर्ण गुंडाळायचं आणि स्वामींच्या जवळ ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार, तो ते गुपचूपमध्ये नारळ घ्यायचा आणि अशा ठिकाणी ठेवायचं की आपल्या घरातील बाहेरच्या लोकांना दिसणार नाहीये, आपल्या घरातल्यांना माहीत असतं, फक्त घरातल्यांना सांगून ठेवायचं की या वस्तूला तुम्ही हात लावायचं नाही. का तर आपण त्या आपल्या कुणाविषयी जे ज्याविषयी सेवा करतो ना त्या व्यक्तीचं लग्न होईपर्यंत, लग्नाचं प्रचित तुम्हाला तीन महिन्यात किंवा चार महिन्यात मिळते. तर मी तुम्हाला सांगणार आहे, तो नारळ घेतला स्वामींच्या पुढे तुम्ही तो मंत्र म्हणणार आहात नित्यसेवेमधला विवाहासाठी असतो तो. त्याच्यानंतर आपल्या पाल मुलाचं किंवा तुम्ही जर स्वतःसाठी करत असाल तर स्वतःचं नाव घ्यायचं आणि वय सांगायचं स्वामींना, माझा असा आहे आणि मला प्रचिती द्या, मी ह्या सेवा करते. पहा स्वामी महाराज किती किती दिवसात तुमचं ऐकतात ते बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं ठेवल्यानंतर तारक मंत्र रोज सकाळ आणि संध्याकाळ एक एक वेळा म्हणायचं. तुम्ही कुठलीही कुठेही जावा, नक्षत्र ग्रह सगळं वेळेवर येण्यासाठी स्वामी समर्थ म्हणजे ब्रह्मांड नायकाचा हात आपल्या पाठीशी लागतो, तसा आपल्या पत्रिकेवरही. तर तो नारळ अशा ठिकाणी ठेवून द्यायचा. बघा, मग तुमच्या घरात कुठे जागा असेल की तुम्ही प्रत्येक घरातल्या व्यक्तीला सांगायचं की हे माझं किंवा माझ्या मुलाचं, आपल्या मुलाचं, आपल्या मुलीचं किंवा आपण स्वतःचं लग्न होईपर्यंत कुणी ह्याला हात लावू नका आणि ह्या वस्त्रातून तो नारळ काढू नका. पहा, आणि सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला रिझल्ट येईल, जेव्हा तुमचं फिक्स फायनली लग्न ठरेल, तेव्हा तो नारळ काय करायचा, परत स्वामी महाराजांच्या पुढे ठेवायचा आणि स्वामी महाराजांना ह्याचं आभार मानायचं आणि परत पाण्यामध्ये विसर्जन करायचं वस्त्रासकट. कलवा जर तुम्हाला हातात बांधता आला आवडत असेल बांधू शकताय, गळ्यात घालायचं असलं घालू शकताय किंवा पाण्यात विसर्जन करू शकताय. बाकीचं सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर सेवा मनापासून करत राहिला तर शंभर टक्के प्रचिती येते. आणि ह्या मंत्राचा आणि ह्या उपायाचा तोडग्याचा रिझल्ट बऱ्याच सेवेकऱ्यांना आलेला आहे. बऱ्याच सेवेकऱ्यांच्या मुलांचे अगदी बेचाळीस त्रेचाळीस एज मुलीचे असू दे किंवा मुलाचे असू दे लग्न झालेले आहेत. आज खूप छान त्यांचा संसार पण लाग मार्गी लागलेला आहे, कारण ते केंद्रात येतात, ते आभार आमचे मानतात, स्वामींचे मानतात आणि आलेली प्रचिती पारायण काळात, सामूहिक पारायण, साप्ताहिक काळात त्यांनी सांगितलं. आम्ही ज्या ज्या सेवा काही जरी सांगितलेल्या असतात ते शेअर करतात, केंद्रात करतात, व्हॉट्सअपद्वारे सांगतात की खूप छान रिझल्ट आलेला आहे. कारण कसं असते, आपण आपली पत्रिका दाखवतो तेव्हा कुठेतरी मंगळ, कुठेतरी नक्षत्र, बौद्ध प्रत्येक ठिकाणी असतं. तर ब्रह्मांड नायकाला जर आपली पत्रिका जर आपण स्वतः आपल्या सेवेतून दाखवायला गेलो म्हणजेच काय, तर ह्या प्रकारच्या सेवा करायला गेलो तर तो पत्रिका बदलायला किती वेळ लागतो, कारण सगळं त्याच्या हातात सूत्र असतात. मग की कुठला ग्रह, कुठली राशी, कोणता कोणतं नक्षत्र आणि कोणता गुरु कधी फिरवायचं हेही काम स्वामी महाराजांच्या हातात आहे. आणि कोणत्या वेळेस आपल्या मुलाच्या, स्वतःच्या किंवा मुलीच्या डोक्यावर अक्षता टाकायचं काम पण स्वामींच्याकडेच असते. तुम्ही डोळे झाकून या सेवा करा आणि आपल्या मुलाशी किंवा स्वतःविषयी, भावाविषयी, अदरवाईज तुम्ही कोणी असेल त्याविषयी सेवा करत असाल मनापासून करा आणि खूप लवकर रिझल्ट घ्या. तुमचा आलेली या अनुभव कृपा करून तुम्ही व्हॉट्सअपद्वारे आणि यूट्यूबला कमेंटद्वारे सुद्धा शेअर करू शकता तुमच्या नावासकट वगैरे सगळं, कारण ह्याची प्रचिती शंभर टक्के येते हे मी तुम्हाला एक हजार टक्के खात्री देऊन सांगते. हा तोडगा आपला कुठलाही नाही आहे, हा अंधश्रद्धेचा नाही, कुठल्याही करणी बाधेचा नाही किंवा कुठल्याही थोतलाचा नाही. स्वामी मार्गातील, स्वामी सेवेतील, नित्यसेवेतील, नित्य ग्रंथातील आहे. तो मंत्र फक्त म्हणायचा आणि श्रीफळ आपल्या महाराजांना आपण एक गुरुचं प्रबल म्हणून द्यावं लागतं. लाल वस्त्र म्हणजे एक पांघरून स्वामी समर्थ महाराजांसाठी असते. मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं अगदी उलगडा करून सांगते. आणि कलावा जो असतो तो एक शांततामय एक आपलं ग्रह असतात, नक्षत्र असतं, लग्नाचा गुरु असतो, तो प्रबळ येण्यासाठी तीन वेडे आपण घातलेले असतात. ते तीन वेडे म्हणजे त्या सगळ्या ग्रहाला आपण शांत करण्यासाठी स्वामी महाराजांच्या अनुसरून ते केलेलं असतं. त्यामुळे कुणीही मनात कुठलीही शंका आणू नका, बिनधास्त डोळे झाकून हा रिझल्ट करा आणि आलेला अनुभव पण शेअर करा. शंभर टक्के तुमच्या मुलामुलींचे अदरवाईज तुम्ही स्वतःचे जरी चाळीस जरी वय झाले असले आणि तुम्हाला हवे असे स्थळ भेटत नाही आहे अजून पण, तरी तुमच्या मनासारखे तुम्हाला स्थळ भेटेल आणि शंभर टक्के स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुमचा विवाह खूप छान पद्धतीने होईल. कारण खूप रिझल्ट येतात. हे तळमळीने का सांगतो, प्रत्येकाचं चांगलं व्हावं, कारण तुमचं जर चांगलं झालं तर कुठेतरी दोन टक्के तरी पुण्यही मला मिळेल, माझ्या खात्यात सुद्धा लागेल आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा आशीर्वाद माझ्या मुलांच्यावर, माझ्यावर राहील, माझ्या कुटुंबावर राहील, तसेच तुमच्यावर राहील. असो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटद्वारे सांगत जा. तुम्ही सेवा फक्त पॉझिटिव्ह थिंकिंगने घ्या, हेही तुम्हाला मी परत कळकळून सांगते, कारण खूप मुलांचे, खूप मुलींचे आज लग्नाचे प्रश्न आहेत, मलाही माहीत आहेत, कारण केंद्रात बरेच प्रश्न येतात, ताई माझ्या मुलाचे, माझ्या भावाचे लग्न होत नाही, कुठे स्थळ आहे का, मुलगी आहे का, हे खूप गोंधळलेला प्रश्न आहे, खूप अडथळे येणारे प्रश्न आहेत. कारण कसं आहे, विवाह एक इतका महत्त्वाचा इम्पॉर्टंट भाग झालेला आहे. जर तो चोवीस ते सत्तावीस एजनुसार झाला तर खूप चांगला असते, किंवा सत्तावीस अठ्ठावीस एजला झाला तरी खूप चांगला असते. परंतु तिशीनंतर आपण संसार, आजकाल आयुष्य फार कमी आहे प्रत्येकाचं, खाणं नैसर्गिक झाल्यामुळे आजार बाधित प्रत्येकजण झालेला आहे. मग संसार चाळीस वर्षात झाला तर होणार कधी? प्रत्येकाच्या ह्याच गोष्टी आहेत. व्यवस्थित योग्य मार्गावर मुलामुलींचे विवाह झाले पाहिजेत, चांगल्या ठिकाणी मुलगी गेली पाहिजे, मुलालाही चांगली मुलगी मिळाली पाहिजे. असं काही काही मुलगीलाच मुलगा चांगला मिळाला पाहिजे आणि मुलाला मुलगीही चांगली मिळाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक फॅमिलीच्या कुटुंबात प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. तर ह्या अपेक्षा ठेवूनच आपण कुठेतरी सेवा ऐकत असतो. आज तुमचा प्रश्न तुमच्या घरात कोणाचा तरी असेल म्हणून तुम्ही हा माझा व्हिडिओ ओपन करून पाहत असाल, हेही मी तुम्हाला सांगते. कारण हा तुम्ही ओपन केला असेल तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार. तुम्ही घाबरू नका, कुठेही कुणाला पत्रिका दाखवायची गरज नाही आहे, कारण आपल्या स्वामी केंद्रात कुठेही पत्रिका दाखवून आपण बाकीच्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवायचा, शांती वगैरे नाही करायची. आपले नक्षत्र, आपलं ग्रह सगळं ब्रह्मांड नायकच फिरवणार आहे आणि ब्रह्मांड नायकच आपली पत्रिका बनवणार आहे. तर लिहिलेलं नशीब जरी खराब असेल तर सेवेतून चांगलं करायची सुद्धा ताकद त्याच्याकडे आहे. हे एवढा विश्वास ठेवा, एवढा विश्वास ठेवून तुम्हाला मी सांगते आणि तुम्ही पण विश्वास ठेवून त्या सेवा करा आणि अनुभव घ्या. नित्य सेवेतला पठण आहे, तो विवाहासाठी मंत्र आहे, तो पहा, एकशे आठ वेळा फक्त म्हणायचा आहे. पहा, मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगते. आणि तो नारळ बाहेरचुला कुणाला दाखवू नका, तो फक्त तिथे ठेवा. आणि जर गुरुवारी एकशे आठ वेळा त्या मंत्राचं पठण तुमच्या मुला मुलीला किंवा तुम्ही स्वतः असाल करा आणि तुमचा लवकर शुभयोग येऊ हे तुम्ही अनुभव घेऊन सांगा सांगते. आणि आजचा व्हिडिओ इथं थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा, सुखाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. अवधूत.